मित्रांनो, तर आता करायचं संध्याकाळची वेळ आहे. योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. संध्याकाळची वेळ आहे, तर सकाळची चपाती आहे शिल्लक एक.
एक चपाती खाऊन टाका आता एवढं.
तर आता आम्ही दोन भाकरी करणार आणि कारलं चिरले, कारलं करायचं.
मला नको रे चपाती बी नको, भाकर बी नको. मला ते रातभर ढेकरात असते घेते ते गोळ्या.
कशाच्या?
मला घराशी इजोळा काय जमत नाही बघ.
मग आता करा करायचं का अजून?
मग काय तर घराने काय होत नाही बघ.
बघा आता तुम्ही म्हणता, आता बाबूला इदुळा बी करा आणि सकाळी बी करा, गारा लागतंय.
एक एक चपाती भजं खाल्लं नाही होत.
भाजी नीट करून सकाळच्या करायला.
चावतच नाही डोळा कशाने कोणा तरी घरात.
पाऊस ही नाही बिले.
काय ते?
कसला आबाळ आलतो पण एवढा नाही आला.
गेला.
दोन भाकरी करावं लागेल हे काय थोडा गारा करावा लागेल मग.
मग.
बारीक बारीक. बावला करायचा आहे गारा, इदुळा बी गाराच खायचा आहे त्यांना.
हो, दामटा कर आता. ती चपाती खाऊन टाक. सकाळ कोण खायचं नाही बघ आता.
पीठ पडलं खाली एवढं.
का रे? कोण पडलं खाली?
खालीच पडलं परातीच्या.
तर काय करावं? आधी शेण भेटा नाही त्याला चालवायला.
कसलं आबाळ आलेलं. कारलं नुसतं तव्यात करणार थोडं मिठाचंच.
हा, सगळं चांगलं होतं ते, काय झालं बारीक चिरलं.
बारीक चिरले.
हां,
कारलं पित्ताला चांगलं असतं खायला, मला जरा आहे पित्ताचा त्रास म्हणून करायचे.
पिठाला लय कारलं चांगलं.
भाऊला नाही आवडत.
कारलं तर आवर्जून खाते ते.
आवडतं का भाऊ कारलं का नाही?
चांगलं खायला असलं तर खातो एखादं दोन तीन घास.
कारलं पित्तासाठी तर चांगलं असतं.
कारलं तर तिथं नव कारलं चिरायला लय मोठं आहे.
मला नाही पित होत भाऊ.
चिकाटच पीठ आहे ते.
लय तिखट आहे. गव्हा.
गव्हाच्या पिठावर दिलेलं एकदम.
हां,
किती बी अवसान हे करून आणलं तरी होतच नाही नीट.
रुंदत नाही.
मला हिरवा आण खाल्लं की जळ जळ मार करपात बेकारी येते. काय करणार, आणायचं तशाच गुल्ले येते. म्हणून मी आण खातच नाही. काय असं
तेल खाली डबा पालता पडला तरी म्हणलं काय झालं ओलं तिथं.
ती मांजर चाटत म्हणून का नाही वरण कढई झाकीत असते बघ. गेला आबाळ टिपका नाही.
ह्याच्यात किती राहिले तेल काय माहिती, तेल थोडंच राहिले सांग.
बस होते.
केटलीत आहे का तेल काय माहिती.
ते होय नसेल वाटते.
हं?
बस होते आता बडाड
तेल आता लय दिवस झालं आणलं, किती दिवस झाले तेल आणलं?
म्हणजे बंद केलं,
संपलं आता, थोडंच राहिले तेल.
बंद केलं तर उडते बघ तेल नाही किती.
काय.
जरा पांढरा आहे.
हम्म?
त्याचं पांढरा आहे. हा.
ह्याच्यावर जरा चिकट झालंय जरा पीठ गावा हे जर दिलंय दळून जरा.
गव्हावर दळलेलं असेल. चिकट झालं.
तुला जरा स्वतःला सांगायचं की गावावर दळून जाऊ नको मला, म्हातारीला भाकरी आणते येत नाही त्याला.
काय पडलं?
तिकडं तिकडं पडतंय काय तरी.
डपला पडला कशाचा?
झालेला का कीड लागली बोलाय.
दळून आणायची ती बेसन पिठाला, त्याला जरा किडच लागली हा.
लय दिवस झाले.
लय दिवस झाले त्याला बघितलीच नाही, डब्यात होती.
बघत झालं का बघ.
त्याला हरभऱ्याची उद्याच्या दिवस अजून ठेवू ना जरा चांगली, म्हणजे ह्याचं पीठ होतं, ह्याचं काय होत नाही, त्याला दळून आणायचं.
हा. त्याला काय झालं? चांगलं आहे. समजायला नाही ते बोलत कुठं तरी.
भाकरीला पापडावर देत जा की.
कुठं तरी आहे.
चिकट भाकर आहे पण नाही पापड आला त्याला.
पीठ लय चिकट आहे. मला वाटतं त्यांनी गव्हावर टाकलं काहीतरी गव्हाची.
अरे वा.
होय. ते
ह्याने पुसत.
त्यातलं निमक फाडलं मग.
राहू दे.
लय मोठा आहे रे.
ते खराब झाले आधीच पूर्णच.
नवई तुझ्यापासला आता.
हेच खराब झाले.
लय काय चिरगट.
तुला आखा चिरगट धरायला येत नाही, आता गळा होत नाही.
लय खराब झाले ती, काळा मग मिचकूट झाले, त्याने मी तेल तेल पुसले सांडलेलं.
अरे वा.
हे कारलं आहे, घ्यायचं तव्यात करून कारले असंच. मसाला टाकलाय जरा ह्याच्यात कारले. थोडा शितोडा होतो पाण्याला.
इथं टाक. जा समजा सर्व टाकून जा.
शेंगदाण्याचं कूट नाही टाकलं मी.
नको, जरा चिटकन खाली पुन्हा टाक.
तर आम्ही केले कारले आणि भाकरी. आता भाऊ काय म्हणते घरात, भाऊला थोडा गारा अजून करावा लागेल. फाडू काय नाही मग चिरगुटी.
हो, टाक. ती डांग बास होती. काय तर इथं.
शेंगदाण्याचं कुट.
खायचे.
झालं का शेंगदाण्याचं कुट? एवढंच राहील.
खायची चांगलं कुठले ते ठेवले इथे त्या भरणीत बागून ठेवलं.
हे बघा, आमचं असं कारलं शिजलंय.
बोला भाऊ आता. या जेवाय म्हणा संध्याकाळी आता.
राम राम साहेबा.
कारलं भाकरी केले म्हणा, आता मला थोडा शिरा करायचा तुम्हाला.
जेवला का नाही अजून? ना या जेवायला. मामाने केलंय, भाकरी केले, कारला पॅक करतोय.
चला मित्रांनो, मग आमच्या झाल्या त्या भाकरी. संध्याकाळचा टाईम आहे आता. इथं कारलं झाले, इथं भाकरी केली ते. भावाला थोडा शिरा करायचा, मग झालं. चला मग भाऊ.
वाट लागली ते.
भेटू म्हणा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. चला, सगळ्याला गुड नाईट, संध्याकाळ.